हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मज्जेत ना? तर मज्जेतच असायला हवं. आणि माझा आज कार्यक्रम आहे जावळ मुहूर्त. माझे फर्स्ट टाइम आज केस कापणार होते, पहिले जावळ माझे. आणि ही सगळी तयारी माऊने मम्मीने केली होती, डेकोरेशन केलं मस्त. आणि मी आता गंजा बनणार होतो, टकला टकला, ढिंग ढिंग ढिंग, महात्मा गांधी. मला आधी वाटले काय चालले हे, पण नंतर कळले केस कापायचे माझे, जावळ काढायचंय. पहिल्यांदा माझा हेअर कट आहे, त्यामुळे मी मस्त तयार झालो. मला पाटावर बसवलं, नंतर सगळ्या विधी केल्या काकांनी आणि गव्हाने रांगोळी काढली फ्रेंड्स. आणि जे काही असतं जावळ करण्यासाठी ती सगळी तयारी केली. मी मस्त पाटेवर बसलो होतो आणि माझे चालले होते फोटोशूट आणि तयारीसुद्धा त्याचबरोबर. आणि माझ्यासोबत सगळे गप्पासुद्धा मारत होते फ्रेंड्स. औक्षणाची तयारी झाली. मग आली मला ओवाळायला मम्मी. मला थोडं रडूच आलं, पण नंतर मी परत शांत बसलो. आणि माझे औक्षण चालू असताना मी चाललो पळून. म्हटलं नको नको, मुझे नहीं होना गंजा, टकला मत करो मुझे, अच्छा नहीं दिखूंगा मैं. पण मला परत समजावून बसवले, म्हणे तुला हे पहिलं जावळ काढावंच लागणार, first haircut करावाच लागणार shaurya बाळा. मग मला असे समजवले, मी परत शांत बसलो. मग मग सगळ्यांनी ओवाळले. आजी आली, माऊ आली, काकी आली, शीतल काकी आली, सगळेच आले मला ओवाळायला. ढिंग ढिंग ढिंग. माझा हा प्रोग्राम पण खूप मस्त झाला फ्रेंड्स. तुम्ही आले पण नाही माझ्या प्रोग्रामला जावळ मुहूर्ताच्या, पण तुम्ही हा व्लॉग माझा इतक्या आवडीने पाहिला त्याबद्दल thank you. सगळे एक एक करून मला ओवाळत होते, कोणी पैसे देत होतं, कोणी साखर खाऊ घालत होतं. मग मामाने माझी केसाची एक बट कापली. झाला माझा first haircut. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.